नमस्कार, तर मी आहे जयश्री, तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये खूप स्वागत करते. तर आज आहे गुरुपौर्णिमा. तर गुरुपौर्णिमेनिमित्त मी आज केंद्रात जाणार आहे आणि माझी देवपूजा राहिली तेवढी सुद्धा मला करायची आहे. तर चला तुम्हाला पण घेऊन जाते, केंद्रामध्ये आल्यानंतर भेटते.
हो ज्ञानी असो की अज्ञानी, गती आहे एक जाण. ज्ञानी असो की अज्ञानी, गती आहे एक जाण.
ज्ञानी असो की अज्ञानी, गती एक आहे जाण. ज्ञानी असो की अज्ञानी, गती आहे एक जाण.
वासान मृत्यूला न चुकवी कोणी ईश्वर.
जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे
अंतःकरण
वाटून जाते शुद्ध होई अंतःकरण.
गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना सर्वात प्रथम खूप साऱ्या शुभेच्छा.
मनाकंठ वाटून ज्याचे.
तर आम्ही केंद्रात आलो होतो पाया पडण्यासाठी, स्वामींचे दर्शन घेण्यासाठी. तर तुम्ही केले का दर्शन? तर मी तर पायावरती डोकं ठेवून केलं होतं. तर मला फार छान वाटलं आणि समाधानसुद्धा वाटलं, कारण दोघंही मुलं माझ्यासोबत आली होती. तर गुरुपौर्णिमा हा सण गुरुप्रांती कृतज्ञता व्यक्त करण्याचा विशेष दिवस आहे. म्हणजेच हिंदू परंपरेत गुरूंना ईश्वर समान मानले जाते. तर हे परंपरा तर खूप जुनी आहे. तर या दिवशी शिष्य आपल्या गुरूंचे आशीर्वाद घेतात आणि त्यांचा सन्मान करतात. व्यास पौर्णिमेला हा सण साजरा होतो आणि खरं कारण म्हणजे महर्षी व्यास हे आद्य गुरु मानले जातात. हा दिवस आध्यात्मिक प्रगतीसाठी प्रेरणादायी असतो बघा. तर बऱ्याच आपण या दिवशी स्वामींकडे म्हणजे जे कोणी गुरु मानत म्हणजे गुरु बनलेले असे गुरु बनवतात ना, तर मग नारळ आणि फूल घेऊन जातात आणि जे काही इच्छा असेल ती मागतात किंवा स्वामींकडे फक्त प्रार्थना करतात. तर बरेचशा महिलांनी इथं आणलेलं होतं नारळ आणि फूल. तर मी फक्त काय मला काही नेताच नाही आलं, कारण मी मुलांना स्कूलमध्ये घ्यायला गेली होती. तर बघा आता माझा मुलगा आहे ना कधी एवढ्या गर्दीमध्ये येत नाही, पण त्याला आज काय झालं होतं काय माहिती, तो म्हणे मम्मी मला तुझ्यासोबत यायचं. तर तो बाहेरसुद्धा माझ्यासोबत पाया पडला आणि मध्येसुद्धा आला होता. तर बघा आता आले मी आणि आल्यानंतर बघा मी सगळी भांडी वगैरे आवरली, कारण जेवढी पण भांडी पडली होती जेवणाची माझी आणि मुलांचे टिफिन वगैरे तर ते धुतले. तर मला संध्याकाळी आखाड तळायचा आहे. तर आखाडामध्ये काय करणार आहे, तर बासुंदी बनवते आहे मी आणि उडदाच्या डाळीचे वडे. तर माझ्या मुलीला उडदाच्या डाळीचे वडेसोबत बासुंदी खूप आवडते. तर कसं आहे, मुलांना नाराज नाही करू वाटत, जर मी केलं तर करतेच. फारच असं क्वचित होतं की जेव्हा मला म्हणजे दूध आणता नाही आलं किंवा घरी एखाद्या वेळेस, तर पण मी जेव्हा पण करते ना तेव्हा तिच्यासाठी बासुंदी करते, कारण वड्यासोबत तिला बासुंदी आवडते खायला.
तर तिला पण हे माझ्याकडूनच आलं, कारण मला सुद्धा लहानपणापासून बासुंदी सोबत वडा आवडतो खायला. तर चला आता मी डाळ भिजू घातली होती जायच्या आधी, तर सुटणार होते, तर मग मी 11:45लाच निघाले होते घरून आणि 11 वाजेलाच मी ही उडदाची डाळ आहे ना तर ती भिजू घातली होती. तर बघा ज्ञानेश पण आहे. आणि ज्ञानेश, आपण जय जय करायला गेलतो ना मंदिरात, काय भेटलं तुला तिथं प्रसाद?
प्रसाद भेटला, बनाना भेटला.
हा अजून बनाना भेटला. तर राजगिऱ्याचे लाडू पण होते. तर कसं आहे, प्रसाद दिला तो घ्यावा लागतो. मग घरी आल्यानंतर मला दीदी म्हणते भूमी की मम्मी तू राजगिऱ्याचा लाडू का नाही घेतला, कारण जो प्रसाद असतो तो आपल्याला घ्यावा लागतो. आणि मी अजून खाल्ला नाहीये, तर मी थोडंसं शिऱ्यामध्ये टाकणार आहे. डाळीचे वडे, भजी, बासुंदी, वरण भात आणि जमलंच तर गुलगुले बनवणार आहे. तर सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेल जेवढं मला शक्य होईल तेवढं. आणि सत्यनारायणची पूजा सुद्धा घालायची आहे, प्रसाद बनवायचे, खूप सारी कामं आहेत आज. आज बिलकुल मला एक्स्ट्राची कामं जमली नाही आहेत, जे आहे रेग्युलर तेच. आणि मुलांची स्कूल आज लवकर सुटली 1 तास, त्यामुळे खूप राडा होतो <laughs> सगळ्यांनाच माहिती आहे. तर चला पटकन आवरून घेते, ही डाळ आहे ती धुवून घेते आधी, कारण याला आहे ना फोतरं आहेत बघा. तर ही फोतराची डाळ आहे ना खूप म्हणजे धुवायला त्रास होतो, म्हणून मी हिला सकाळी लवकरच भिजू घातली आणि आता मी हिला वाटून वगैरे घेते, तर तुमच्यासोबत शेअर करते. डाळ आहे ना तर ती बहुतेक 2 तासात भिजते छान.
काढून दे ना, हे काढून दे ना, हे काढून दे ना.
तर बघा अशा पद्धतीने. आणि थोडंसं आपण आहे ना हिला चाळणी ठेवणार आहे. आपलं चाळणी असते ना, ही बघा ही चाळणी असते ना, यावरती घासून घ्यायची की लवकर फोतरं निघतात त्याची. आणि थोडासा कडवटपणा असतो ना तो सुद्धा निघून जातो, म्हणजे खायला अगदी चविष्ट बनतात वडे आणि टेक्स्चरही चांगलं येतं त्याचं. जेवढं आपण फोतरांची डाळ असते ना त्याचे बनवले ना खूप जास्त टेस्टी बनतात. आणि जे ज्यांचे फोतर काढलेले असतात उडदाच्या डाळीचे, तर त्याचे तुम्ही वडे करून बघा, त्याचे एवढे टेस्टी बनत नाही. तर थोडी मेहनत लागते पण मग चवही छान लागते. तर बघा आपली डाळ धुवून झालेली आहे, आता तिला आपण वाटून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी मसाला काय काय घेते तेही सांगते.
तर मसाल्यामध्ये काय काय घेतलंय बघा, हे अद्रक चेचून घेतलंय, त्यानंतर लसूण घेतलंय, मिरच्या घेतले, धने घेतले, त्यानंतर थोडं जिरं घेतलंय आणि शोपासुद्धा घेतलंय. तर आपण आता हे मिक्सरला वाटून घेणार आहोत. तर तुम्ही म्हणाल लसूण सोलला नाही, तर हा खूप जास्त बारीक आहे आणि तो काही सोलला जात नाही, पावसाळा चालू आहे तर चालतं सगळं, त्यामुळे मी काही आणि एवढा बारीक लसूण कोण सोलतं, तर तसाच यूज करावा लागतो तो. मी हाताने जस्ट असं त्याला रब केलं होतं आणि जेवढी फोतरं निघाली तेवढं. तर चला पटकन मी आता हे वाटून घेते. तर बघा हे वाटून झालेलं आहे. बघा अशा पद्धतीने हे वाटलेलं आहे. तर एकदम छान असं वाटलंय. तर मी आता याला बाहेर काढून घेते. तर आपल्याला हे जाडसरच वाटायचं आहे, खूप जास्त खकारा झाला. तर बघा आधी काय करायचं, मिक्सरमध्ये ना थोडं मीठ घालायचं, म्हणजे डाळीला जेवढं मीठ येईल ना तेवढंच घालायचं, नाही तर मीठ टाकणार ना ते खारट होऊन जाणार. तर थोडं प्रमाणानेच आपल्याला हे घालायचंय. तर बघा मी आता थोडंसं मीठ घालते यामध्ये, म्हणजे जेणेकरून डाळ आहे ना ती एकदम अशी कोरडी नाही होणार, वाटायला सोपं जाणार. तर बघा यातलं पाणी काढून घ्यायचं, आपल्याला पाणी नाही घालायचं यामध्ये. आता मी याला वाटून घेते. तर बघा थोडीशी आपल्याला थोडीशी कोरडी होते, तर अगदी थोडंसं घोटभर पाणी घालायचं आपल्याला, अगदी थोडं, म्हणजे जेणेकरून ती वाटली जाईल चांगली. अगदी थोडंच घालायचंय. आता मी हे वाटून घेते. तर बघा अशा पद्धतीने वाटलं जाते. आता आपण तिला उलटी शिलटी करून घेऊ, म्हणजे जे वरचा भाग आहे तो खाली करून घेऊ, म्हणजे जेणेकरून ती छान वाटली जाईल. बऱ्यापैकी वाटून झालंय. तर बघा अशा पद्धतीने वाटून घ्यायची, एकदम जाडसर आपल्याला वाटायची. तर आता मी हे मिक्स करून घेते. हा जो मसाला आहे तो सुद्धा यामध्ये घालून द्यायचा आपल्याला,
खूप छान लागेल.
खूप छान लागतं. ज्ञानेश सांगतोय कारण ज्ञानेशचा पण खूप आवडीचा आहे वडा. हा मसाला आहे ना तर तो टाकून घेतला आपण जो बनवला, त्यासोबतच मीठ सुद्धा घातलेलं आहे यामध्ये, आणि कोथिंबीर घालायची मस्त भरभरून, कोथिंबीरीने छान चव येते. तर आता हे मिक्स करून घेऊ आपण. तर बघा आपलं रवण आहे ते रेडी आहे. तर अशा पद्धतीने मिक्स करून ठेवलंय मी, आणि आता आपण हे झाकून ठेवते मी, आता फ्रीजमध्ये ठेवून देते.
मस्त झाकून ठेवून द्यायचं. हे रवण तुम्ही एक दिवस आधी करून ठेवलं तरी चालतं, दुसऱ्या दिवशी अजून छान त्याची टेस्ट येते. तर आता मला भज्यांचं भिजवायचं आहे, त्याच्यानंतर गुलगुल्यांचं भिजवायचे आणि वरण भाताचं मी नुसतं जस्ट काढून ठेवणार आणि टाइम म्हणजे जेव्हा जेवणाच्या आधी अर्धा तास आधी ते लावून घेणार. तर चला भेटते थोड्या वेळाने.
वरणाची डाळ ती भिजू घालून ठेवली मी आणि तांदूळ पण काढून ठेवले.
सगळ्या
त्यानंतर बघा हे आहे बटाट्याचं भजीचं भिजून ठेवलं आहे. त्यानंतर खाली आहे कांदे भजी, तर कांदे भजीचं पण भिजून ठेवलं आहे. तर आता हे ठेवून देते फ्रीजमध्ये आणि 1 तासाने परत आपल्याला स्वयंपाक करायचा आहे.
केलेली आहे सत्यनारायणाची, सगळं मांडून ठेवलंय. जस्ट आता पूजेला बसते आणि चालू करते, कारण घरी कोणीच नाहीये माझा व्हिडिओ काढण्यासाठी, तर तुम्हाला शेअर नाही करता येणार. तर जर माझ्याने शक्य झालं म्हणजे पूजेतून मी तर उठणार नाहीये, जर भूमीचे पप्पा आले तर त्यांनी जर केलं तर ठीक आहे. तर बघा मी आता परत छान तयारी केली, रेडी झाली आणि मग आता पूजेला बसते. तर तुम्हीही करतात का सत्यनारायणची पूजा दर पौर्णिमेला? करत नसाल तर करत जा. मी करते ना तेव्हापासून माझ्या घरी खूप पॉझिटिव्ह वातावरण असतं आणि नेहमी चांगल्या गोष्टी घडत राहतात आणि आपण पुढे जात राहतो, आपलं घर एकदम प्रसन्न राहतं. तर नक्की जर तुम्ही करत नसाल तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी सुरुवात करायची असते किंवा गुरुवारी, तसं तुम्ही केंद्रामध्ये जाऊन विचारू शकता. तर दर पौर्णिमेला आपण तो करायचा.
तर
बरेचदा बायका ना ठरवून घेतात की मी 11 पौर्णिमा सत्यनारायण करेल किंवा 21 पौर्णिमा सत्यनारायण करेल. तर मी तसं काही ठरवलेलं नाही आहे, माझ्याने होतं तेव्हा मी करते. जेव्हा मी बाहेर गावी असते तेव्हा नाही करत, किंवा आपल्याला म्हणजे लेडीजला अडथळा येतो तेव्हा नाही करत, किंवा घरी काही सुतू कीर्ती असते तेव्हा नाही करत, तर बराचसा गॅप पण होतो. पण जेव्हा मला भेटतं ना की मोकळा वेळ, म्हणजे जेव्हा काहीच नसतं तेव्हा मी नक्कीच मग घरामध्ये अशी पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणची पूजा घालत असते. तर साधी सोपी असते, काही जास्त वेळ लागत नाही, काही तामझाम नसतो. तर नक्कीच केंद्रामध्ये जाऊन तुम्ही विचारून येऊ शकता की कसं करायचं, काय करायचं. आणि जर तुम्हाला माझ्याकडून माहिती हवी असेल तर मीही सांगेल तुम्हाला काय करायचं. तर चला पटकन आता पूजा करून घेते. दिवस डुबायला आलाय, तर आता वाजले आहे 6:15. तर दिवस डुबण्याच्या वेळेसच सत्यनारायणची पूजा घातली जाते. तर चला करून घेते पूजा. तर बघा मी अशा पद्धतीने ना सगळी पूजा आहे ना मांडून ठेवली आहे. तर इथे ना जो पाट ठेवलेला आहे त्या पाटावरती ना पांढरं कापड टाकायचं असतं, पण माझ्याकडे नाही आहे, होतं ते खराब झालं, मग म्हटलं आणू आणू तर ते राहिलंच, म्हणून मग मी आज गुलाबी कापड टाकलेला आहे. तर बघा प्रसाद झालेला आहे, सगळी तयारी झालेली आहे. बस आता पूजा करून घेते, मग नंतर बोलते तुमच्यासोबत. ऋतुकालं पुष्पं समर्पयामि. ओम श्री महागणपते धूपं धूपं दर्शयामि.
पुष्टपानी शिरे कलाई
धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
आई, तांदूळ से पालं कैसे है?
ओम प्राणाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणाय अमृताय स्वाहा. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृताय स्वाहा.
आई,
केली होते ही कथा आता ऐका. सुंदर व पवित्र अशा वाराणसी नावाच्या नगरात एक ब्राह्मण राहत होता. तो दारिद्र्याने त्रस्त होता. तो रोज भिक्षा मागण्याकरता हिंडत असे. त्याचे दुःख पाहून एकदा भगवंतांनी वृद्ध ब्राह्मणाचे रूप घेतले व ते त्याला म्हणाले, ब्राह्मणा, तुझे दुःख पाहून मला दया येते. तू आता सर्व दुःखांचा नाश करणारे श्री सत्यनारायणाचे व्रत कर. असे म्हणून मग
छान अशी पूजा झाली आणि आता वड्या कसा बनवायचा ते तुमच्यासोबत शेअर करते. तर हे रवण मी बाहेर काढून घेतले. एका प्लेटवरती आपल्याला प्लॅस्टिकचं पेपर ठेवायचं आहे, त्यावरती थोडं पाणी लावून घ्यायचं आणि जो डाळीचा उंडा आहे तो पाण्याचा हात लावून घ्यायचा, हातावरती गोल गोल फिरवायचा आणि थापायचासुद्धा. आणि थापल्यानंतर लगेचच आपल्याला तेलामध्ये घालायचं आहे बघा अशा प्रकारे. तर अजून एकदा प्रोसेस बघा. असा आपल्याला पाण्याचा हात घ्यायचा, थोडासा उंडा घ्यायचा, त्याला गोल करायचं आणि पिशवीला आहे ना आधीच पाणी लावून घ्यायचं खाली आणि हा पाण्याचा हात लावून आपल्याला ते थापून घ्यायचं आहे. म्हणजे छान असं प्लेन असं पसरवट ठेवायचं आहे, एकदम जाड पण नाही करायचं आहे, एकदम बारीक पण नाही करायचा. तर अशा पद्धतीने वडा थापला जातो, खूप सोपा आहे. आणि हे छोटे छोटे वडे मी आधी बनवले होते मुलांसाठी आणि देवघरामध्ये ठेवायसाठी. तर देवघरामध्ये ना माझ्या एकदम कमी जागा आहे, तर तुम्हाला आता माहितीच आहे, बरेच व्लॉगमध्ये तुम्ही माझी देवपूजा करताना बघतात की माझं मंदिर आहे तिथं काही जागा नाही ठेवायला, तर एकदम छोट्या प्लेटमध्ये मला ठेवावं लागतं, म्हणून मी छोटं छोटं काढलं होतं. तर बघा अशा पद्धतीने आहे ना वडा मस्त असा खरपूस तळून घ्यायचा. तर आपला रेडी आहे वडा.
आता बघा जेवणाचं तयार झालेलं आहे. तर बासुंदी बनवली आहे, त्यासोबत भजी बनवले आहे कांद्याची, त्यानंतर बटाट्याची भाजी आणि वरण भात, आणि बस एवढंच मी आज बनवलेलं आहे. आणि सोबत वडा पण आहे, बघा हा वडा आहे. तर नैवेद्याला दाखवायचा आहे अजून, तर नैवेद्य सुद्धा दाखवून घेते आणि मग मुलांना जेवायला देते. तर आज मी वड्याची रेसिपी कशी बनवली, तुम्हाला आवडली का? तुम्ही आधी बघितली आहे का वड्याची रेसिपी? तर नक्की करून बघा. आणि माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.